टीम आहे पूर्ण. आताच जवळपास आपल्या इकडचे पण खूप जण आहेत. रांजणगावचे दौंडकर म्हणून आहे, पुन्हा हाजी टाकळीचे कैलास गावडे,
हां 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 हां. त्याला
तर त्यांना आज संध्याकाळी ते भेटायला येणार आहेत. खूप छान असं हे आता हा ओपन हॉल आणि खाली
खाली दाखवतो पार्टीवर या फोन थोडं.
योगेशदादा फलके यांचा व्यवसायाला खूप जणांच्या अनेक अनेक शुभेच्छा. छान असा यांचा व्यवसाय. हो,
लॉक खोलो ना.
नक्की नक्की डोंबिवलीला पण येऊच ताई. तुम्ही डोंबिवलीला आहे का?
लॉक खोलतो मी तिकडून.
हां हां. सर्वांना नमस्कार, खूप खूप शुभेच्छा. काम चालू आहे आणि छान असं या ठिकाणी हॉटेल योगेशदादा फलके यांचं या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि याच्या बाहेर बघू शकता छान असं लॉन्च केले आणि टॉयलेट बाथरूम बाहेर आहे. आणि त्यानंतर हा आहे लॉजिंग हॉटेल कर्णा रेसिडेन्सी. हे आपल्या मित्राचं हॉटेल आहे. योगेशदादा फलके आमचे नातेवाईकच आहेत. ते आपल्या लाईव्हला एक दादा भेटतात, त्यांचे फलके नातेवाईक आहेत ना, हे त्यांच्याच फॅमिलीमधले आहेत. आणि आताच ते आपल्याला ते गाडी त्यांची, या गाडीमध्ये आपण जाणार आहोत निमगावला. सोबत गप्पा मारत मारत. खूप छान असा व्यवसाय त्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी टाकलेला आहे. हे संपूर्ण लॉजिंग आहे. त्यानंतर इथे ओपन हॉल आणि ओपन हॉटेल, मोठं हॉल आणि हॉटेल या ठिकाणी आहे त्यांचं. आता काम चालू आहे सध्या. हो, लोणावळ्याला मागच्या हप्त्यातच जाऊन आलो ताई. आता आता या आमचं खूप मोठं नियोजन आहे. नगरमध्ये पण जायचं आहे नगरला. आणि 2-4 दिवस आहे आम्ही अजून. हे माझी मिसेस आहे रेखा, त्यानंतर हर्ष, यांना पण आपण हे दाखवणार आहे. आणि family restaurant party conference hall Karna याचं काम चालू आहे अजून. काम बघूया झाल्यानंतर परत एकदा लाईव्हला येऊ.
ते काम चालू है ना अभी उधर का? काम चालू है ना हॉल का? क्या हुआ है?
हाँ, काम चालू आहे.
कर्णा रेसिडेन्सी नसेल तर असू द्या.
नाही, दाखवतो ना.
हां हां
किधर आहे? ते हॉटेल आहे आपलं लॉजिंग.
हां हां.
हे दोन वरती तीन मजले हॉटेल आहे, रूम वगैरे सगळे.
अरे वा, तीन माळ्याचे
लॉज आहे.
हे अशा.
हा रूम आहे, काय प्रॉब्लेम नाही त्याला.
हां हां हां, अशा सगळे असेच रूम बनवले आहेत ना?
हो, असेच रूम सगळे.
शेख शेख, अच्छा ये वाला निकालो.
हे देखो.
रूम नंबर 102. राहायची सोय उत्तम सोय. त्यानंतर हॉटेल खूप छान असं हॉटेल आहे. नवीनच सेटअप सगळा, संपूर्ण सेटअप नवीन आहे. वॉशरूम आहे इथे. त्यानंतर TV आहे समोर आणि खूप AC सुद्धा आहे. खूप थंडगार असा आपला मोठा रूम आहे एकदम. वा, छान आहे एकदम जबरदस्त.
हे काय आहे, बंद आहे. या परत नेक्स्ट टाइम आला.
हां हां, नाही नाही, असं हां
ओपनिंगला फोन करेन ना आता ओपनिंग.
हां हां. ओपनिंगला येऊ आपण लाईव्ह करायला आपला.
ओके, हे आत्ताच केलंय, 2 दिवस झाले केलंय
<laughs> हां हां, वा.
सगळं.
हां हां हां, काम चालू आहे.
गार्डन वगैरे सगळं करून घेतलं.
खाली टाकी पाण्याची ना?
हो, ते कॉन्फरन्स वाले, हे रेस्टॉरंट आहे, वरती ओपन रेस्टॉरंट आहे.
हां हां, वा, जबरदस्त, एकदम मस्त.
हे.